दोन हजार पंचवीस दिनांक वीस फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी या तीन दिवसांमध्ये या ठिकाणी देव, देश आणि धर्म या विषयावर हरिभक्त परायण सुप्रियाताई साठे यांचं सुश्राव्य कीर्तनाचा सोहळा आयोजित केलेला आहे. दि यशवंत कोऑपरेटिव्ह बँक यांच्या वतीने हा सोहळा या ठिकाणी आयोजित करीत असताना काल विविध मान्यवरांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमांचा शुभारंभ झालेला आहे. आज या ठिकाणी देश या विषयावरती ताई सुश्राव्य कीर्तन करणार आहेत. देश म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते या देशासाठी जीवाची बाजी लावणारे आपले सन्माननीय जवान, ज्यांच्या कार्यातून आज आपण या ठिकाणी सुरक्षित आहोत. आपल्या देशाच्या सीमेवर ते अहोरात्र तैनात होऊन आपल्या देशाच्या सीमेचं आणि आपल्या देशाचं आणि आपलं संरक्षण करतात. तसं पाहिलं तर सातारा जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा म्हणूनच ख्यातनाम आहे, ओळखला जातो. या सातारा जिल्ह्यातील अनेक सै सैनिकांनी या देशासाठी हौतात्म्य पत्करलेलं आहे, शहीद झालेले आहेत. आणि त्याच निमित्ताने देश संकल्पना असताना मग या सैनिकांना विसरून कसं चालेल, हाच विचार मनात घेऊन बँकेचे सन्माननीय अध्यक्ष यांच्या मनात विचार आला, जर देश या विषयावरती व्याख्यान आहे तर मग सैनिकांचा आपण या ठिकाणी सत्कार का करू नये, ज्यांना हौतात्म्य प्राप्त झालेले आहेत त्या वीरपत्नींचा का सत्कार करू नये, हा विचार मनात घेऊनच आज या ठिकाणी काही वीर पत्नींचा आणि माजी सैनिकांचा सत्कार सोहळा पार पडतोय.
जय जय राम कृष्ण हरी.
जय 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 राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण.
हरी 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 जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
हरे विठे वाणी
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ज्ञान उभे विठेवारी. तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा, तुळशी गळा कासे पितांबर. रखुमाई बार कुमाई.
राजा राम राम कृष्ण हरे सीता राम राम कृष्ण हरे हरे राम राम कृष्ण हरे हरे जय राम राम कृष्ण हरे हरे जय राम राम कृष्ण हरे.
राजा राम राम कृष्ण हरे, राजा राम राम कृष्ण हरे, हरे जय जय राम राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे राम. रूप पाहता लोचनी आ रूप पाहता लोचनी आ
रूप पाहता लोचनी आ रूप पाहता लोचनी आ रूप पाहता लोचनी.
सुख झाले हो साजनी, सुख झाले. सर्व सुखाचे आगर आगर,
सर्व सुखाचे आगर
बाप रखुमा देवीवर.
बाप वर्तमान.
देश काळ वर्तमान,
देश काळ वर्तमान.
तया नाढळेची भिन्न, तया नावडेची भिन्न भिन्न.
नाढळेची भिन्न, तया नाढळेची भिन्न, तया नाढळेची भिन्न, तया नाढळेची भिन्न.
देश काळ वर्तमान,
देश काळ वर्तमान.
देश काळ वर्तमान.
देश काळ वर्तमान.
तया नाढळेची भिन्न, तया नाढळेची भिन्न.
तया नाड नेनती ते इच्छा सुखे, नेनती ते इच्छा सुखे. आ निळा मने केली.
आ तुका निळा म्हणे झाली.
आ निळा मने केली.
ओळखी ठाईचीच ठाईचीच भली.
ते भली, ओळखी ओळखी ठाईचे ते भले, ओळखी ठाईचे. सनी धनी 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 धनी. विठाई कवळणी विठाई कवळणी राय विठाई कवळ विठाई कवळणी राय विठाई कवळणी राय जया कृपा जया कृपा.
विठाई कवळ निराय आ आ आ.
देशकाळ वर्तमान, देशकाळ वर्तमान तया नाडळेची भिन्न, जया कृपावंत माय, विठाई कवळून पाहे, आपुले पारखे नेणती इच्छेची सुखे, निळा म्हणे केली, निळा म्हणे केली, ओळखी ठाईची ते भली, जया कृपावंत माय, विठाई कवळून पाहे. विठ्ठल विठ्ठल.
Hello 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 hello.